फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला नऊ गाड्या नऊ गाड्यांच्या मध्ये रोख रक्कम एक लाख एक्कावन हजार रुपयाचा मान कुणाच्या नशिबे सुटला फायनलचा फेरा सुटला आणि नऊ गाड्यांमध्ये कटपाल केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिलं मैदान सुंदर गाड्या पाहतात सुंदर गाड्यांमध्ये आठी तटीची लढत चालू बघा कोण कसा बाद झाला सुंदर गाड्या पाहतात अड्याल सुंदर अशी गाडी पाहते पिस्टन आणि वादळचे पड्याल पक्ष्या आणि पिष्टनच आणि नीर वाद वर्चस्व